नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण उरलेल्या कणकेचा वापर करून अगदी चविष्ट असे घरच्या घरी मार्केटमध्ये मिळतात असे नूडल्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी पौष्टिक असं आज आपण मेनू हा बनवणार आहोत, पदार्थ हा बनवणार आहोत, म्हणून लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वजण आवडून खातील. आपण याला नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणाला देखील बनवलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच आपण कणकेचे अगदी छोटे छोटे गोळे असे तयार करून घेतले. त्यापैकी एक गोळा घेऊन पीठ लावून आपण याची आता पोळीही लाटून घेणार आहोत. आता ही पोळी आपल्याला अगदी जास्ती जाड किंवा अगदी जास्ती बारीक देखील लाटून घ्यायची. नेहमी आपण पोळ्या तयार करून घेतो त्यापेक्षा अगदी थोडीशी जाडसर अशी आपल्याला ही पोळी तयार करून घ्यायची. जर आपण बारीक लाटली तर ज्यावेळेस आपण याला पाण्यात शिजू त्यावेळेस त्या एकमेकांना चिपकतील आणि जाडसर लाटल्यामुळे ती व्यवस्थित आतपर्यंत ती शिजणार नाही. म्हणून ह्या पद्धतीने आपण पोळीही लाटून घ्यायची. दुसरी देखील आपण ह्याच पद्धतीने लाटून घेतले. संपूर्ण आपल्या पोळ्या हे लाटून झाल्यानंतर लगेचच आता आपण स्टीम हे करून घेऊया. तर साईडला स्टीम करण्यासाठी तर सॉरी आपल्या पोळ्या उकडण्यासाठी मी साईडला गॅसवरती कढई गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण 3 ते 4 ग्लास पाणी हे टाकून घेतले. आता आपल्याला यामध्ये अगदी जास्तीचं पाणी घालायचं आहे, कमी पाण्यामध्ये उकळून घेऊ नका, त्यामुळे ते एकमेकांना चिपकण्याची शक्यता नाही. आपलं पाणी हे लवकर गरम होण्यासाठी मी कढईवरती झाकण ठेवून दिलं तर त्यामुळे अगदी लवकर आपलं पाणी हे तापून तयार झालं आहे. ह्या पद्धतीचं उकळत्या पाण्यामध्ये लगेच आपण ह्या पोळ्या टाकून घ्यायच्या. तर एक पोळी टाकल्यानंतर 1 मिनिटानंतर आपण दुसरी पोळी टाकणार आहोत. ह्यामुळे काय होईल, पाण्याचं टेम्परेचर देखील कमी होणार नाही आणि आपलं पाणी गार होणार नाही त्यामुळे, आणि पोळी देखील आपली एकमेकांना चिपकणार नाही. ती आधीच थोडी गरम होऊन गेलेली असते म्हणून दुसरी पोळी ही चिपकत नाही. यावरती झाकण ठेवून आपण आता कमीत कमी 2 ते 3 मिनटं आपण याला आता उकळून घेणार आहोत. तर कसं समजायचं, आपली पोळी आपण बघितली होती त्यावेळेस अगदी तळाशी होती आणि आता अगदी वरती आली, म्हणजे तरंगते पाण्यावरती, म्हणजे अगदी परफेक्ट शिजून ते तयार झाले. त्यानंतर लगेचच आपण गॅस हा बंद करायचा. एक खुरपी घ्यायची आणि ह्या पद्धतीने अगदी हळूवार आपण यांना पाण्यातनं काढून घ्यायचे, अजिबात ते तुटत वगैरे नाही. या पद्धतीने आपण आता काढून घेतले. दुसऱ्या देखील उरलेले आपण पुन्हा आणखी करून घेऊया. तर थोडंसं गार होऊ द्यायचं. ह्या पद्धतीने मी थोडीशी गार होऊ दिली, तिचा कलर देखील लगेच बदलला आहे, त्यावर तर पाणी जे असतं ते देखील ॲब्झॉर्ब झाले. तर त्यानंतर लगेच ह्यावरती आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. ह्या पद्धतीने हाताने पोळीला हे तेल लावून घ्यायचं. ह्यामुळे काय होणार आहे, जी आपली पोळी आहे ती एकमेकांना चिपकणार नाही. यामुळे ह्या पद्धतीने आपण तेल हे लावून घ्यायचं. दोघीही पोळींना आपण आता तेल हे लावून घेऊया आणि तेल लावल्यानंतर पुन्हा आणखी यांना आपण गार करून घेणार आहोत. पूर्णपणे आपल्याला यांना गार करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, ज्यावेळेस आपण नूडल्स कट करू ते अगदी छान व्यवस्थित कट करता येतात.
तर थोड्या वेळानंतर लगेच आपण आता नूडल्स हे करायला घेऊया. नूडल्स बनवण्यासाठी इथे आपण सुरी किंवा पिझ्झा कटरने आपण याला कट करून घेऊ शकतो. तर आपल्याला हवे तसे लहान मोठे, आपल्याला कसे हवे तसे लहान म्हणजे लांबसर कसे हवे ते देखील आपण दोन भाग तयार करून यांना तयार करून घेऊ शकतो आणि जाड कसे हवे ते देखील आपण करून घेऊ शकतो. तर अगदी सहज असे आपले नूडल्स हे कट होत आहे, तुम्ही बघू शकता. अगदी छान असे आपले पौष्टिक असे नूडल्स तयार होतात. बाहेरचे ते मैद्याचे नूडल्स बनवण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण अगदी इन्स्टंट अगदी छान असे ताजे नूडल्स बनवून मुलांना खाऊ घातलं तर त्यांना देखील अगदी काही म्हणजे त्रास होणार नाही आणि ते देखील अगदी आवडून खातील. तर ह्या पद्धतीने आपण आता संपूर्ण नूडल्स हे कट करून घेऊया. अगदी सहज पटपट असे आपले नूडल्स हे कट करून, जर आपल्याला ह्या पद्धतीने अवघड वाटत असेल, पटकन होत नसेल तर तुम्ही याला फोल्ड करून देखील आणखी ह्या पद्धतीने बघू शकता, ह्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. असे देखील अगदी पटपट असे आपले नूडल्स हे कट होतात. याच पद्धतीने आपण आता संपूर्ण नूडल्स हे कट करून घ्या. तर आपले आता संपूर्ण नूडल्स हे आता कट करून झाले. त्यानंतर लगेच एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये आपण हे नूडल्स हे टाकून घ्या. टाकल्यानंतर लगेच पुन्हा आणखी यामध्ये आपण अगदी थोडंसं तेल टाकून घेणार. यामुळे काय होईल, आपले जे नूडल्स आहेत अगदी मोकळे मोकळे तयार होतील, अजिबात ते एकमेकांना चिपकणार नाही आणि अगदी छान असे आपले नूडल्स तयार होतील. आता आपले नूडल्स तयार झाले. त्यानंतर त्यासाठी लागणारे व्हेजिटेबल्स आपण बघून घेऊया, भाज्या बघून घेऊया. तर इथे मी अगदी बारीक अशी शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे मी अगदी बारीक असं कट करून घेतले. आपण नेहमी नूडल्स बनवतो तसेच कट करून घेतले. इथे आपण गाजर आवडीनुसार पुन्हा आणखी आपण भाज्या ह्या वापरून घेऊ शकतो. आता लगेचच आपण याला फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देण्यासाठी साईडला गॅसवरती कढई गरम करून घ्यायची. इथं तुम्ही नॉनस्टिक कढई किंवा आपली नेहमीची तळण काढण्याची लोखंडाच्या कढईमध्ये देखील आपण बनवलं तरी काही हरकत नाही. तर लगेच याच्यामध्ये 1 ते 2 चमचे आपण तेल गरम करून घ्यायचं. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतरच आपण ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, आलं, लसूण टाकणार आहोत. जेवढं आपलं अगदी परफेक्ट आलं लसूणचा हे लागेल, फोडणी लागेल ना, तेवढंच छान असे आपले नूडल्स चविष्ट हे तयार होतील. म्हणून अगदी थोडंसं लसूण आणि अद्रक हे जास्ती वापरा, आलं जास्ती वापरा, त्यामुळे अगदी छान असे आपले नूडल्स तयार होतील. तर त्यांना छान परतून घेतले. ते परतल्यानंतर लगेचच आपण बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, शिमला मिरची आणि कांदा आपण परतून घेणार आहोत. जर तुमच्याकडे गाजर असतील किंवा आणखी कोबी वगैरे असेल ते देखील तुम्ही या स्टेपला टाकून घेऊ शकता. त्यानंतर याला हलकंसं आपण सॉयटर करून घेणार आहोत. याला हलकंसं छान मऊसूच होईपर्यंत आपण शिजून घेणार आहोत. लवकर शिजण्यासाठी यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ हे टाकलं आहे. यामध्ये आपण सॉस वापरणार आहे म्हणून मिठाचा अगदी कमी वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे.
तर मीठ टाकल्यानंतर याला मी एक अर्धा मिनिटभर परतून घेतले. लगेच आपण बारीक चिरून घेतलेला टमाटा देखील ह्या स्टेपला टाकून घेणार आहोत. ज्या ज्या आपल्याला भाज्या आवडत नसतील त्या देखील आपण यामध्ये टाकल्या नाहीत आणि पुन्हा आणखी आपल्याला काही बदल करायचा असेल देखील केला तरी हरकत नाही. हे छान असं परतल्यानंतर लगेच याच्यामध्ये काळी मिरी powder, soya sauce, red chilli sauce, आपल्या आवडीनुसार आपण सॉसेस टाकून घेऊ शकतो, आपल्याला ग्रेव्ही कितपत हवी त्यानुसार. त्यानंतर tomato sauce, vinegar आपल्याकडे नसेल तर आपण याच्या जागेवरती निंबूचा रस वापरला तरी काही हरकत नाही. हे संपूर्ण आपण आता फुल गॅसवरती 1 ते 1.5 मिनिटभर छान परतून घेणार आहोत. जेवढं परफेक्ट फ्लेमवरती म्हणजे गॅस ज्याच्यावरती आपण परतू तेवढं छान असं आपलं हे तयार होईल, ग्रेव्हीही तयार होईल. यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी घातलं आहे, मला थोडी ग्रेव्ही जास्त लागते म्हणून. जर तुम्हाला आवडत नसेल तर कमी घातलं, ते पाणी नाही घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. ह्या पद्धतीने आपला आता अगदी परफेक्ट असा सॉस तयार झाला आहे. लगेच आपण तयार करून घेतलेले संपूर्ण नूडल्स ह्यामध्ये टाकून घ्या. नूडल्स हे घातल्यानंतर आपण आता गॅस हा कमी करून घ्यायचा. कमी केल्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करा, जेणेकरून आपले नूडल्स हे तुटणार नाहीत. तर अगदी छान असा आपला चविष्ट असा नाश्ता तयार आहे. तुम्ही नक्की एक वेळेस करून बघा, नेहमी तुम्ही करून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एवढी चविष्ट असा आपला तयार होतो. मी काटेरी चमच्याने त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले, जेणेकरून आपले जे नूडल्स आहे ते तुटणार नाही त्यामुळे आणि ते व्यवस्थित मिक्स देखील होईल. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर लगेच आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण मुलांना टिफिनला देखील दिलं तरी काही हरकत नाही. अगदी पौष्टिक असा आपला नाश्ता हा आहे. अगदी छान अशी आपली स्पेशल अशी उरलेल्या कणकेची रेसिपी ही तयार आहे.